आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी डुक्करपाडा ते ठोंबरेवाडी रस्त्याच्या भूमिपूजनाचा शुभारंभ विधानसभा प्रमुख प्रसाद मनोहर थोरवे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. ग्रामीण भागातील दळणवळण सुकर व्हावे आणि नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात या उद्देशाने या रस्त्याच्या कामाचा प्रारंभ करण्यात आला. या भूमिपूजन सोहळ्याला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना विधानसभा प्रमुख श्री प्रसाद मनोहर थोरवे यांचे ग्रामीण ग्रामीण भागाच्या विकासात पायाभूत सुविधा महत्त्वाची भूमिका बजावतात. चांगले रस्ते असतील तर शिक्षण, आरोग्य आणि शेती यासह सर्व क्षेत्रांचा विकास होतो. डुक्करपाडा ते ठोंबरेवाडी हा रस्ता केवळ प्रवास सुलभ करण्यासाठी नाही, तर हा संपूर्ण परिसराच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. रस्ते विकास हा केवळ दळणवळणाचा प्रश्न नसून तो संपूर्ण गावाच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. या विकास कामामुळे भविष्यात ग्रामीण भागाला मोठी चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.